जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी.
एसआरए स्कीमच हवी,अवैध धंदे करणाऱ्यांना हाताशी धरून रहिवाशांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न हाणून पाडू, असा निर्धार महंमदवाडीतील इंद्रायणी नगरवासियांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. भावी पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी इंद्रायणी नगरवासियांची एकजुटीची वज्रमूठ झाली असून झोपडपट्टीत राहणे आता नकोसे झाले आहे. एसआरए स्कीममध्ये मुलाबाळांचे कल्याण आहे, असे प्रसारमाध्यमांशी बोलताना इंद्रायणी नगरवासियांनी सांगितले. इंद्रायणी नगरमधील भंगार विक्रेते, अवैध देशी दारू विक्रेते यांना स्वतःच्या फायद्यासाठी एसआरए स्कीम नको आहे, अशा मंडळींना हाताशी धरून स्थानिक विरोधक मंडळी इंद्रायणी नगरमधील गोरगरीब नागरिकांना, महिलांना एसआरए स्कीम बाबत भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आम्ही सर्व नागरिक एसआरए स्कीम होण्यासाठी ठाम आहोत. एसआरए स्कीमला विरोध करणारे देशी दारू विक्रेते, भंगार व्यावसायिक आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांची दहशत मोडून काढण्याचा खणखणीत इशारा इंद्रायणी नगरमधील रहिवाशी आप्पेश खरात, राजेंद्र खरात, सनी खरात, अमित होळकर, रवी होळकर, अंकुश खरात, नितीन खरात, उमेश शेलार, आबा खरात, गुलाब शेलार, माऊली कऱ्हे, निलेश ढवळे, संदीप चव्हाण, सुरेखा लोखंडे, सीमा गायकवाड, लीलाबाई गायकवाड, सारिका खरात, रुक्मिणी खरात, शालन देवकुळे, स्वाती लांडगे, कांता खरात, प्राजक्ता शिंदे, सुनीता खरात, जयश्री खरात, अलका जाधव, शालन करे, कविता करे, सविता करे, शांता करे आदींनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
ही वस्ती काय झाली, फुकटवाडीमध्ये काय झालं की फुकटवाडीत काय झालं, अरे फुकटवाडीत काय झालं, असं सगळं म्हणजे खराब वस्ती होत चालली. आणि आता तरुण आमची पिढी जरा ऐकत होती, आताची मुलं ऐकत नाही. आता काय ऐकायला बोलायला लागले की लगेच दादागिरी करून भाई सावरून एकामेकाला मारा येतात, असं होत्यात. आणि राजू झालं, बाबू झालं, होरकळ झालं, शेलार झाले, हे मुलं म्हणजे समजून सांगतात सगळ्याला. पण आता कशी मुलं कोणाचे कोणी ऐकत नाही. ते जरी भांडणात गेले ते ते सोडतात, त्यांना सोडतात आणि दुसऱ्यालाच मारितात, असं होतं काही वेळेला. आणि असे मी माझ्या भावाच्या घरी आलेली आहे, पण मी असते महिन्याला, चार महिन्याला, दोन महिन्याला. आता आम्हाला बी वाटतं आमच्या सनी खरात बघा, अजून आमच्या वडिलांचं घर आहे, त्याला अजून साधं पत्रसुद्धा बदलता येता येणार का, संडास बदलता येणार का, तर ऐपत नसल्यामुळं ते साधा मागच राहिला. आमच्या भावाचं अर्ध घर राहिलं, कमाई कमी नसल्यामुळं ते कसं काय बांधू शकणार आहे असं वाटलं ना. आमचं कसं बिझनेस कमी असल्यामुळं नोकरी नाही काय नाही, जेवढे येईन तेवढ्यात कमवायचं, मुलांना काय लागेल ते घ्यायचं, पैसा शिल्लक राहत नाही, पैसा शिल्लक राहत नाही, मग घर कसं काय बांधायचं. मग आम्हाला असं वाटतं की आता झाली सुधारणा होती, म्हणजे आता सगळीकडेच चालू आहे, इथं असं नाही आहे. पुण्यामध्ये काशेवाडीला माझी एक नणंद राहते, तिथंसुद्धा झोपडपट्टी तोडून बिल्डिंगमध्ये बांधून द्यायला तयार आहेत. तसं माझं म्हणणं आहे की सगळ्याला आपल्या व्यवस्थित द्यावं, गार्डन द्यावं, लग्नासाठी काय कार्यक्रम असेल, आमचे बड्डे असेल त्याच्यासाठी आम्हाला एक हॉल बांधून द्यावं. आमचं छोटं कुटुंब असेल त्याला एक संडास बाथरूम, आम माझी म्हणजे छोटं मुलगी असेल एक, तिला संडास बाथरूम द्यावा.
कोण काय बोलते की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व, कोण कुठल्या नेत्याचं नाव सांगतात किंवा काय, पण ही सगळं आम्ही सहखुशीने केलेलं आहे. आमच्या आमच्या कोणाचा दबाव नाही किंवा काय नाही. आमच्या तीन तीन चार चार पिढ्या वस्तीत गेलेल्या आहेत तिथं राहून. आमच्या आईवडील, आम्ही, आता आमची मुलं, आता आमची मुलं चांगल्या ठिकाणी शाळेत जातात. त्यांचं कोणी इथं येतं ना एखादा फ्रेंड त्यांचा, तर त्यांना पण थोडंसं ऑकवर्ड वाटतं की वस्तीत नाही का यायचं, वस्तीत राहायचं. त्यामुळं आम्हाला पण आमची इच्छा आहे की बाबा की फ्लॅटमध्ये जावं, बिल्डिंग भेटावं. पण आता आम्ही सध्या फ्लॅट घेऊ शकत नाही. आता इथं आमच्या महमदवाडीमध्ये वन बी एच के कमीत कमी पस्तीस ते चाळीस लाख रुपये किंमत, कुठून आज एवढी पस्तीस ते चाळीस. त्याच्यामुळं आम्हाला इथून फक्त आमच्या आमच्या सहकुशीने आम्हाला जायचं किंवा इथं जागेवर आम्हाला भेटते बिल्डिंगमध्येच. ते सर शासनाचं आहे, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे आणि शासनाने सगळं केलेलं आहे. शासना आमचा विश्वास आहे ना. आता कुठला प्रायव्हेट नाही, कुठला बिल्डर नाही किंवा काय नाही, शासनाचं आहे. मी तुम्हाला सगळं डॉक्युमेंट दाखवतो. कुठलं राजकारण ह्यांना फक्त ना बिल्डरकडनं ह्यांना वाटतं की बिल्डर येईन, ह्यांना पैसे देईल. अहो तुम्ही गावात दुसरीकडे जावा ना, इथं कुठं दलित वस्तीत आला तुम्ही पैसे कमवायला? पिढे गेल्या आता बस ना. तर इथं अवैध धंदे आहेत लोकांचे. कोण हात हातभट्टी विकत्यात, कोण दारू विकतंय, कोणाचे दुकान आहे तिथं, कोणाची ताबा घेतलाय गावात लोकांनी, काय काय लोकांनी येऊन ताबा घेतला इथं.
त्याच्यासाठी लोक काय काय चर्चा करतात की ह्यांनी धमकी दिली, आम्हाला इचरत्यात, बाहेर काढतात. मग त्यांनाच माहिती कोणी ते म्हणतात सांगितलं नाही काय नाही, हे सगळ्यांचे मिळून चाललेलं आहे. हे प्रत्येकाच्या एकाच्या घरातलं बाबा एक व्यक्ती येईन आणि करीन असं काही नाही आहे. प्रत्येकांच्यासाठी सोय चाललेली आहे, प्रत्येकासाठी, प्रत्येकाला इथंच जागा, इथंच फ्लॅट देणार आहे, दुसरीकडं नाही आहे. आपण ह्याच्यासाठीच सरकारला हेच विनंती करून ते आणलेलं आहे. कुठल्या बिल्डरचं इथं काय नाही का कुठल्या राजकीय नेत्याचं काही नाही, सगळं ह्याच्यामुळंच आम्ही काय म्हणतोय सगळ्यांनी एकत्र या आणि सगळे मिळून करू. की चार लोक तिकडे जाणार, चार लोक ह्याला आणणार, उद्या आज दुसरा राजकारण म-, कुठला नेता आणणार, त्याला सांगून काही होणार नाही. तुम्ही जर राहताय ना इथं, ह्याच लोकांनी सगळ्यांनी एकी केली पाहिजे. ते बाहेरचा नेता आणून त्याला राहायला इथं यायचं नाही, तो येऊन सांगणार मी हे करतो ते करतो, करणार कोणच नाही. इथं जे लोक राहतात ह्यांना मिळूनच सगळ्यांनी केलं पाहिजे. की प्रत्येकाची अडचण आहे का तर इथं राहतात ह्यांनाच माहिती आहे अडचण, दुसरा माणूस येऊन काय सांगू शकत नाही. बाहेरचा आला मी सांगणार इथं हे करतो ते करतो, त्याला इथले अडचण काही माहिती नाही. जे राहतात हीच लोकं सांगू शकतात अडचण. तेच आमचं काय म्हणणं आहे, आम्हाला अडचण आहे, आम्हाला फ्लॅटमध्ये राहायचं आहे, म्हणजे आमच्या ह्यानी राहायचं आहे की बाबा कुठल्या लोकांचं काही नाही.
इंदिरा गांधींनी घरं दिली, आम्ही काय कुठे गेलो नाही. आमच्या पिढीना पिढी साथ झाल्या तिथं. आम्हाला गरीबाला उठवू नका आणि दिलं तर आम्हाला आमच्याच जागेत द्या, पण चांगली बांधून द्या आम्हाला. आम्ही कुठं जाणार गाव सोडून?
आता तुमचे काय काय?
म्हणजे काय लय नाही, आमचं पाण्याचं आहे. आम्हाला केलं समजा आम्हाला बांधून द्या, आम्ही राहू फलाटमध्ये. पण केलं तर वर्षाचे अध्ययन गेलं तर एक जागे आम्हाला समजा कुटुंब पाहिजे, बनी बाउंडाचा इस्तार आहे, ह्यात दुसरं कुणी नाही. आम्ही त्यांना काय सोडून एका मिरीला कुठं लांब जाणार नाही. हां.
चांगल्या फ्लॅटमध्ये आम्हाला चांगला फ्लॅट मिळावा अशी आमची इच्छा आहे. आणि जर आम्हाला मिळालं तर सगळ्या महिला सुखी होतील, सगळ्या महिलांना चांगलं वाटेल. इथं तशा बी खूप अडचणी आहेत, मच्छर होत्यात, पाण्याची सोय नाही आणि ड्रेनिंग लाईन बराबर नाही. तर आता जर का आम्हाला चांगलं मिळालं तर छानच होईल, जे ते चांगलंच देईल आम्हाला, एवढीच इच्छा आहे आमची. त्या तिथे त्यात आम्हाला सांगतात आपण कुठल्या तरी दुसऱ्या बिल्डरला देऊ. आता जे कोण आमचं करते छान, आम आम्हाला सांगितले की प्रत्येकाला तुम्हाला घर देऊ चांगलं. जर समजा दोन मुलं आहेत तर दोन मुलांना दोन फ्लॅट देऊ, अडचणी काही नाही होणार तुम्हाला.
फ्लॅटमध्ये छान वाटेल. आमच्या आईवडिलांची बी पिढी इथंच झोपडपट्टीत गेली आणि आमची पण इथंच जावं असं आम्हाला वाटत नाही. आम्हाला पण चांगल्या जाग ठिकाणी जावं असं वाटतं. काय झालं आहे आता हे झोपडपट्टी झोपडपट्टी म्हणून आम्हाला पण बाहेर जाण्याची कुठे इच्छा होत नाही. कारण की काय आहे, झोपडपट्टी म्हणजे सगळं नाव खराब झाल्यागत झालं आहे. आणि काय झालेलं आहे की कुणी येतं झोपडपट्टीत राहतो, कुणी येतं काही झोपडपट्टीत राहतो, हेच चाललेलं आहे. म्हणून आम्हाला एक फ्लॅटमध्ये जायची इच्छा आहे.
आता तिकडं कोण आलं मला पण नाही माहिती. मी आपलं झोपतलं उठलं आणि गेले. आणि असं काय सगळीजण बोलायला लागले म्हणून मी पण बोलले. मला काय विषय माहीत पण नव्हता. पण आम्हाला कसं आहे, मी बारा खोल्यांच्या तिकडे जाणारच नव्हते, पण आता काय माहीत नाही, अचानक गेले मी आणि बोलले. ते दबा बिबा कुणाचा आलेला पण नाही. बळच खोटं कशाला सांगू मी. जास्त बोलले पण नाही हा, की आम्हाला पाहिजे तिकडं काय नाही. हो का, बारा खोल्या जे आहे ना त्याच्यातच आमचं समाधान, दुसरं बस.
दबाव नाही आहे. आम्ही आमच्या स्वखुशीने <clears throat> हे सगळे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्यावरती कसल्याही प्रकारचा दबाव नाही आहे.
बसणं लांब राहायचं आहे आणि झोपडपट्टीपासनं पहिलेच फ्लॅट भेटला तर अजून चांगली गोष्ट आहे म्हणून सगळ्यांच्या नियमाने आम्हाला तेच पाहिजे म्हणून.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.